Dharmsathi live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः तस्मै साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु काका महाराज की जय. जळगाव केंद्र हे अतिशय जुनं केंद्र असून फार दिवसापासून ते सातत्याने कार्यरत आहे, याचा आनंद आहे. सध्या परमपूजनीय नारायण काका ढेकणे महाराजांची त्रिशताब्दी म्हणजे त्यांची जी जन्मोत्सव 100वा येतो आहे 2027ला, त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम नाशिकचं जे परमहंस परिव्राजकाचार्य श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज महायोग ट्रस्ट मुख्य केंद्र आहे, त्यांनी ते हाती घेतलेले आहेत. त्या अंतर्गत अनेक केंद्रांना भेटी देण्याचं काम चालू आहे. त्यामध्ये जळगाव केंद्र की ज्या केंद्राला अनेक दिवसापासून भेट द्यायची इच्छा होती आणि श्री टाकळकर सर यांनी तो योग घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. इथले सगळे जे साधक आहेत हे सातत्याने करत असतात आणि हे मला व्हॉट्सअपवर कळत असतं. कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य टिकवणं हे गुरुकृपेचं लक्षण असतं आणि ते गुरुकृपा या सगळ्या साधकांवर आहे याची ती व्हॉट्सअप बघितल्यानंतर खात्री पटते. सगळ्यांनी असंच एकत्रित येऊन साधन करत राहावं, आपली उन्नती करत राहावी. आणि काका महाराजांचा जो जन्मशताब्दीचा कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला वैयक्तिकरित्या आणि सामूहिकरित्या काय काय करता येईल, काय सेवा करता येईल ते दिलेलं आहे. ती सगळ्यांनी करून हा सगळा कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून यशस्वी करू आणि ते करण्यासाठी श्री स्वामी महाराजांनी आणि श्री काका महाराजांनी आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यावे अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री जय. श्री सद्गुरू काका महाराज की जय.